बत्तीस रुपये किलो. तर कसं असेल गोणी वगैरे घ्यायची असेल तर कसं काय? जवळचं जे स्टेशन असेल ते सानपाडा स्टेशन असेल. तर इकडे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घाऊ गोणीतच घ्यावी लागेल. पन्नास पंचावन्न किलोच्या गोण्या असतात. तर पंचवीस रुपये आहेत, लहान आहेत हे पंचवीस रुपये आहेत. आणि मोठे जे इकडे मी तुम्हाला दाखवले हे बत्तीस रुपये आहेत. कसं आहे लसूण या आठवड्यात जास्त आहे कमी आहे गेल्या आठवड्यापेक्षा?
अजून कमी होणार बाजार,
अजून पण कमी होईल ह्याच्यापेक्षा, म्हणजे पन्नास रुपये किलोने येणार लसूण.
पन्नास रुपये किलोवर.
तर बघा स्वतः जे विकतायत ते सांगतायत लसूण ह्याच्यापेक्षा पण कमी होईल, पन्नास रुपयापर्यंत कम होएगा.
होएगा और और कम होएगा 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 पब्लिक के लिए तो और कम होना चाहिए भाई. तुम ऐसा सोचो कि तुम खुद लेने के लिए आ रहे हो तो तुम्हारे लिए अस्सी सत्तर रुपये बिक जाएगा.
अच्छा ओके. आता काय आहे, काय किलो आहे? हा बघा ट्वेंटी टू रुपीज किलो आहे. त्याची पण पन्नासचीच गोणी येणार का? ओके. आणि batata हा बघा बारा रुपये किलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने H B Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत A P M C मार्केटमध्ये. वाशीला जे A P M C market आहे, कांदा batata मार्केटमध्ये आज आपण इथे आलेलो आहोत. तर पावसात कांदा बटाट्याचे मा जे कांद्याचे भाव होते ते खूप वाढलेले होते. आता पावसानंतर जे आता आपण बघतोय मार्केटमध्ये कांद्यांचा रेट थोडाफार कमी झाला आहे. तर आज कांद्यांचा काय रेट आहे आणि कसं यायचं इकडे A P M C मार्केटमध्ये याची पूर्ण माहिती मी इकडे तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला मग बघूया आज या मार्केटमध्ये काय रेट चालू आहे कांदा batata lasun याचा. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे पूर्ण जर बघत असाल तर कांद्याचं हे पूर्ण मार्केट आहे. त्याबरोबर बटाटे पण ठेवले आहेत. दोन्ही बाजूला असे शॉप्स लागलेले आहेत आणि अशा प्रकारे गोणी वगैरे ठेवलेले आहेत. ते बघा अशा प्रकारे कांदे ठेवलेले आहेत. तर आपण इकडून सुरुवात करूया शिवशंभूमधून. हे बघा इथे असे कांदे ठेवलेले आहेत. हे बघा दादा काय रेट आहे?
ते दादा बत्तीस रुपया.
बत्तीस रुपये किलो. तर कसं असेल गोणी वगैरे घ्यायची असेल तर कसं काय?
दोन्ही तेच रेटमध्ये येते होलसेल बाजार.
गोण्या किती कितीच्या गोण्या म्हणजे एक?
पन्नास पंचावन्न अठ्ठावन्न किलोपर्यंत.
अच्छा काय काय बोलला?
पन्नास पंचावन्न किलो असते.
पन्नास पंचावन्नची एक गोणी असते. तर मित्र बघा कांदे जर घ्यायचे असतील तर तुम्हाला इथे घाऊक घ्यायचे असतील, पन्नास पंचावन्न किलोची प्रत्येक गोणी असते. तर असे कांदे ठेवले आहेत. हे
हे बी तेच भाव आहे.
तेच भाव आहे का? कुठचे असतील हे?
हे पुण्या पुण्याकडचे जुन्नर जुन्नर.
पुण्याकडचे आलेले आहेत. अच्छा तर हे बघा अशा प्रकारे आहे तिथे. तर आपण पुढे बघूया. हे बघा अशा गोण्या लावलेल्या आहेत. हे बघा अशा प्रकारे लावलेले आहेत. तर इकडे विचारूया. हा बोला सर, आपलं नाव? आपलं नाव?
बाळासाहेब बडेकर, प्रेम ट्रेडर्स.
अच्छा कसं काय काय प्रेम ट्रेडर्समध्ये आहोत आता आपण. हे बघा यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्स आधीच देतो मी तुम्हाला. तर काय रेट चालू आहे कांद्यांचा
कांदे आज तीस ते छत्तीस रुपये.
आणि कुठचा कांदा आहे आज आलेला आहे मार्केटमध्ये? तो दौडचा कांदा.
आज हा दौंडचा कांदा आहे, कासोटी,
अच्छा आणि घ्यायचा असेल तर कसं असेल गोणी की कोणत्या कोणत्या किती किती किलोच्या गोण्या असतील?
पन्नास किलोची गोण.
पन्नास मिनिमम घ्यावं लागेल गोणी घ्यायची असेल तर.
हां,
आणि त्याच्यावर पन्नास पंचावन्न
प पन्नास बावन्न किलो.
बावन्न किलो. आणि जर इकडे यायचं असेल लोकांना तर काय आहे जवळचं स्टेशन कोणतं सांगावं लागेल?
कोणत्या लोकांना?
बाजूबाजूचे जे जे वे- घ्यायचे आहेत तर इकडे मुंबई मुंबईतले जवळचं स्टेशन कोणतं पडेल?
मुंबईतले का शेत त्यांना इथे यावं लागतं डायरेक्ट. हां, सानपाडा, सानपाडा.
जवळचं स्टेशन सानपाडा. सानपाडा जवळचं स्टेशन, तिथून शेअर ऑटो वगैरे करून इकडे येऊ शकता.
हां हां, सानपाडा. हां,
आणि हे जे कांदा बटाट्याचं सेक्टर, हे कोणतं सेक्टर पडतं?
सेक्टर किती? एकवीस आहे का रे? एकोणीस, एकोणीस.
सेक्टर सेक्टर एकोणीसमध्ये यायचं असेल, इकडे यायचं असेल तर बघा हे प्रेम ट्रेडर्स आहेत. दादांनी चांगली माहिती दिली आहे. याच्या व्यतिरिक्त बटाटे पण ठेवले आहेत का आपण?
नाही, बटाटे नाही आपल्यात, कांदे.
नाही, कांदे कांदेच ठेवलेले आहेत.
हो, कांदे.
तर अशा प्रकारे आहे मित्रांनो, जवळचं जे स्टेशन असेल ते सानपाडा स्टेशन असेल. तर इकडे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घाऊ गोणीतच घ्यावी लागेल. पन्नास पंचावन्न किलोच्या गोण्या असतात. तर अशा प्रकारे आता कांदे जे आहेत ना वेगवेगळ्या जिल्ह्यातून इकडे आणले जातात. तर हे अशा प्रकारे हे बघा असे लावले. दादा काय भाव असेल?
तेहतीस.
तेहतीस रुपये. हे बघा मोठा आहे, तेहतीस रुपये का किलो आहे. दादा आता कसं आहे, रेट कमी झाला आहे काय आहे? मध्यंतरी वाढले.
वाढलाय वाढलाय वाढलाय.
हां, पण शंभरला टच केलेला, आता त्या मानाने तेहतीस
तरी आता म्हणजे दहा गेल्या दहा ते पंधरा दिवसापेक्षा वाढलेला आहे कांदा.
वाढलाय. म्हणजे मध्यंतरी गेल्या दोन आठवड्यात कमी होता का?
कमी होता, आता वाढलाय.
कितीपर्यंत होता?
तीस पर्यंत होता, आता पस्तीस पर्यंत झाला.
तीस रुपये. अच्छा मित्रांनो बघा, दोन आठवडे अगोदर तीसपर्यंत होता, आता बत्तीस पस्तीसपर्यंत चालू आहे तशापर्यंत. आणि बाहेर हे छोटे ठेवले आहेत ते, हे बघा हे पंचवीस रुपये आहेत, लहान आहेत हे पंचवीस रुपये आहेत. आणि मोठे जे इकडे मी तुम्हाला दाखवले हे बत्तीस रुपये आहेत. आपल्या शॉपचं नाव दादा?
नितीन कुमार माणिकचंद पारख.
हे बघा हे शॉपचं नाव आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे, इथे जर यायचं असेल तर. तर आता इकडे आपल्याला बटाटी भेटत आहे, तर बटाटी बघूया. हे बघा अशा प्रकारे सगळ्या गोण्या इकडे लावलेल्या आहेत. तर आपण बटाटी चेक करूया. हे बघा इकडे दादांकडे बटाटी ठेवलेली आहे. प्रकारे मार्केट आहे, बटाटे कांदे वगैरे सगळं ठेवलेलं आहे. तर इकडे बघूया आपण बटाटी. हे बघा इथे ठेवलेली आहे, त्यांच्याकडे विचारूया एकदा. दादा कसा असेल बटाटा? किती? थर्टी फोर्टी, तेरा आणि चौदा. आणि कांदा थर्टी फाय. हा बघा हा पस्तीस रुपये कांदा आहे, मोठा आहे बऱ्यापैकी. आणि ह्याच्यापेक्षा कमीच कोणता असेल का आपल्याकडे? पस्तीस रुपयाचा असेल. कितीची गोणी घ्यावी लागेल?
ही पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्न पैकी. हे बघा मित्रांनो पस्तीसने आहे, पन्नास किंवा पंचावन्नची गोणी येते, तर ती पूर्ण घ्यावी लागेल. आणि बटाट्याची पण तशीच असेल का? पन्नास पंचावन्नचीच गोणी भरली जाते. तर आत्ता सध्या हा आठवड्यात कमी आहे मार्केट की जास्त आहे गेल्या आठवड्यापेक्षा?
ठीकठाक आहे.
ठीक. गेल्या आठवड्यापर्यंत किती होता? तीस तीस. अच्छा, पण आता गेल्या पावसापेक्षा तरी बरं आहे, म्हणजे पावसात शंभर टच झालेला. ओके. हा कुठचा कांदा असेल दादा? उत्तूरचा, म्हणजे पुण्या साईडचा. ओके. आणि बटाटी?
यू पी बिहारवरून आहेत हा. अच्छा, तर बघा मित्रांनो, यू पी बिहारवरनं माल इकडे आणला जातो. मार्केट किती ते किती चालू असेल?
सकाळी आठ ते पाच.
सकाळी आठ ते संध्याकाळी पाचपर्यंत. हा, H B Sunday. आणि अ, कोणत्या दिवशी बंद वगैरे मार्केट? रविवारी बंद असतं, पूर्णपणे बंद असणार का, की म्हणजे एकही शॉप उघडं नसणार? अच्छा, तर मित्रांनो बघा, मार्केट जे आहे सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आणि रविवारी मार्केट पूर्णपणे बंद असतं कांदा बटाट्याचं. तर आता कांदा batata बघितला आहे, लसूण आपल्याला थोडंफार इथे कुठे भेटतंय का बघूया आणि अजून पुढे बघूया. Thank you दादा. तुमच्या शॉपचं नाव?
प्रवरा ट्रेडर्स.
अच्छा, तुमचा कॉन्टॅक्ट डिटेल्स भेटेल का?
भेटेल ना, double seven four five eight nine three four two four.
Okay, तर मित्रांनो बघा, अ, दादांचा कॉन्टॅक्ट डिटेल डिटेल्स इथे मी स्क्रीनवर देणार आहे.
हा
जर तुम्हाला काय कॉन्टॅक्ट करून विचारायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून पण डिटेल्स विचारू शकता.
आलो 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 मी पण आलो आलो.
Thank you दादा. तर हे बघा, अशा प्रकारे आहे. अ, हे बघा, इकडे पण ठेवले आहेत बटाटी वगैरे.
चला उधर उधर लेते हैं, टाइम नहीं है ना.
दादा, कशी आहे बटाटी? आणि ही हे बघा, दहा रुपयाने आहे, चांगली आहे ही पण दहा रुपये. आणि कांदे वगैरे पण ठेवले. दादा मिनिमम किती? दादा मिनिमम किती? पन्नास किलो एक गोणी पन्नास किलो घ्यायला लागेल. तर मित्रांनो बघा, मिनिमम पन्नास किलो घ्यावं लागेल. कांदे ठेवले आहेत आपण,
कांदे अठ्ठावीस रुपये.
ते समोर ठेवले आहेत ते. हे बघा मित्रांनो, अठ्ठावीस रुपये. हे बघा, अठ्ठावीस रुपये किलो. तर अशा प्रकारे हे ठेवले आहेत. तर त्यातल्या त्या दादांकडे आपल्याला इथे कमीने भेटले आहेत, कारण की आपण तिकडे बघितलेलं तेरा पंधराने बटाटे आहेत आणि हे अठ्ठावीस आणि दहा दहा रुपये किलोने बटाटे आहेत. तर अशा प्रकारे. दादा, आपल्या शॉपचं नाव
दत्तात्रय तुळशीराम राऊत.
काय आहे? H two fifteen. आणि हा सेक्टर कोणता आहे?
सेक्टर अठरा.
सेक्टर अठरामध्ये एच टू फिफ्टीन सांगा ए पी एम सीमध्ये. तर अशा प्रकारे आहे. हे बघा, इथे पण ठेवले आहेत कांदे. हे बघा, इथे पण. दादा कसं आहे? हा बघा, पस्तीस रुपये. साईज बघाल तर हे बघा केवढी मोठी आहे. सगळे ह्या पण पस्तीसच आहे. हा बघा, हा चौतीस, चौतीसची साईज थोडी कमी आहे. आणि इथे पण ठेवले आहेत, हे पण तेवढ्याच साईजचे दिसत आहेत. याच्यापेक्षा कोणता कोणता कमी आहे का? याच्यापेक्षा चौतीसपेक्षा खाली आहे का कोणता? अच्छा, हे बघा अशा प्रकारे आहेत. पस्तीस आणि हा चौतीस रुपये. तर लसूण बघूया, आपल्याला लसूण तिकडे दिसते.
हे बघा लसूण आपल्याला इकडे बघायला भेटले. हे बघा लसूण. तर लसूण विचारूया कशी आहे, कशी असेल लसूण?
हा,
हे बघा अशा प्रकारे आहे. हे बघा अशा प्रकारे आहे लसूण. दादा काय रेट आहे लसूण?
हे ऐंशी रुपये.
कितीची गोणी असेल ती?
हे अडतीस चाळीस किलो.
अडतीस चाळीस किलोची असेल. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या पुढे बांधल्या त्या कितीच्या आहेत?
ते कसं त्याला खर्च लागतो ना आपल्याला जास्त. दहा वीस दहा रुपयाला बॅग आहे, मावशीला बनवायला खर्च.
अच्छा,
परत ते पाच किलोचे, पाच किलो दहा किलो.
पण कितीची असेल ती बॅग? किती किलोची? पाच किलो. किती रुपये पडेल?
हा, ते किती?
कितीने पडेल ती?
पाचशे साडेपाचशे रुपये.
सहाशे साडेपाचशे रुपये. हे बघा अशा प्रकारे लसूण आहे. तर दादांचा, दादा आपला गाला नंबर काय आहे?
एच दोनशे शेहेचाळीस.
दोनशे सेहेचाळीसमध्ये. आणि काय आहे नाव? ट्रेडिंग रंगा ट्रेडिंग.
संगम ट्रेडिंग कंपनी आहे आणि आपल्या प्रत्यक्ष ट्रेडिंग कंपनीच्या नावाने चालते.
अच्छा, तर हे बघा अशा प्रकारे इथे लसूण पण आहे. कांदा पण ठेवला का तुम्ही?
कांदे संपले ते सगळे आता.
अच्छा, हे बघा कांदे ठेवले आहेत पण हे सगळे विकले गेलेले आहेत. तर काय आहे लसूणचा रेट आता जास्त चालू आहे ह्या महिन्यात? कसं काय सगळ्यात कमी झाला आहे?
नाही नाही नाही, डाऊन झाले, डाऊन झाले, अजून होतील डाऊन, कमी होतील.
अगोदर कितीपर्यंत? अजून पण कमी होईल का? अच्छा, तर हे बघा आवक वाढली आहे मे बी, त्यामुळे हे अशी लसूणचा रेट आहे. आणि ह्या जर पाच पाच किलोच्या घेत आहे तर सहाशे साडेपाचशे सहाशेपर्यंत या पडतात. तर अशा प्रकारे हे बघा या पाच पाच किलोच्या अशा प्रकारे तुम्हाला लसूण भेटते. अशा प्रकारे हे बघा इकडे पण बटाटी वगैरे ठेवलेली आहेत. दादा काय रेट आहे? सतरा बोलले ना? सतरा, बारा आणि अकरा आहे. बघा सतरा रुपये जरा क्लीन आहे. हा बारा रुपये आणि हा अकरा रुपये. कुठचा आहे हा? कुठचा माल आहे? कुठून आलेला आहे? कुठचाच? हा आग्रा. आणि हे हे बघा आग्र्याचे आहेत हे. सतरा, बारा आणि अकरा अशा प्रकारे आहे. तर अशा प्रकारे हे कांदा आहे. कांद्याची साईज बघाल ना तर खूप मोठे आलेले आहे, लहान पण ठेवले. दादा हा मोठा किती? हा बघा चौतीस रुपये आहे आणि तो त्यापेक्षा लहान आहे. आणि हे दोन दादा थर्टी टू. हे बघा thirty four, thirty three, thirty two अशा प्रकारे गुण आहेत. हे बघा अशा प्रकारे बघाल तर हे बघा अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात आवक चाललेली असते. हा बटाटे पण असे ठेवलेले आहेत.
तर हे अशा प्रकारे ही एक साईड आहे. तर ही एक विंग होती, ही एच गल्ली म्हणून ओळखली जाते. आता समोर इकडे तुम्हाला दाखवतोय ना, तर ही दुसरी गल्ली आहे. तर तिकडे पण पूर्ण ह्याच्यामध्ये ना कांदा बटाटेच हे आहेत. तर आपण आता समोरच्या ह्याच्यात जाऊया. तर मी एकदा समोरच्या ह्याच्यात पण दाखवतोय. बघा समोरची एवढी मोठी भली हे आहे बघा, लसूण पाकळ्या वगैरे अशा सुकट ठेवलेले. तर समोरच्या ह्याच्यात पण हे एवढं मोठं आहे. ते बघा असे बटाटे वगैरे लावलेले. हे बघा असं पूर्ण मार्केट लावलेलं आहे. प्रत्येकाकडे आता जेवायची वेळ वगैरे झालेली आहे. तर हे सगळं अशा प्रकारे आहे. हे बघा इथे भरपूर हे बघा अशा प्रकारे एवढं मोठं मार्केट आहे. पूर्ण कांदेच कांदे ठेवले. हे बघा इथे पण अशा प्रकारे. तर आता जेवणाची वेळ झाली आहे ऑलमोस्ट, सगळे जेवणाचा लंच टाईम आहे सगळ्यांचा. हे बघा इथे पूर्णपणे बटाटेच भेटतात, पण पूर्ण कांदेच वगैरे ठेवले. तर इथे थोडेफार लहान आहेत, बाकी मोठेच दिसत आहेत. अशा प्रकारे ठेवले. हा बा सफेद कांदा बघायला भेटला. हे बघा. आता काय आहे, काय किलो आहे? हा बघा ट्वेंटी टू रुपीज किलो आहे. त्याची पण पन्नासचीच गोणी येणार का? ओके. आणि batata हा बघा बारा रुपये किलो आहे. आणि हे जे ठेवले ते लहान लहान हे ठेवले ते हे बघा सतरा रुपये. जर अशापैकी येत आहेत तर लहान लहान आहेत सतरा रुपये, बाकी तीस बत्तीसनेच चालू आहेत आता. तर इथे आपल्याला फक्त सफेद कांदा बघायला भेटला. तर इथे मी बघतोय तर पूर्ण सफेद सफेद कांदेच आहेत. बघा. हे बघा सफेद कांदेच आहेत. तर अशा प्रकारे आहे. हे बघा इकडे तर अशा प्रकारे बघाल ना तर मार्केट खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप शॉप्स आहेत. जवळजवळ दोनशे अडीचशेपेक्षा पण माझ्या मते जास्त शॉप्स असतील. तर दोन्ही बाजूला असं कांदा batata तुम्हाला बघायला भेटेल. तर हे अशा प्रकारे असेल. तर इकडे एकदा बघूया. बघा इथे पण ठेवलं आहे. हे बघा इथे आपल्याला इथे लसूण बघायला भेटली आहे. पाच पाच किलोची आहे. पाच पाचची आहे. कशी आहे? हे बघा साडेचारशे रुपये. तर लसूण आपल्याला इकडेच बघायला भेटला आहे. आणि बाकी मोठे पण ठेवलेले आहे. हे बघा पाच पाच किलोच्या गोण्या आहेत, साडेचारशे रुपये. आणि मोठे पन्नासची घेतली तर ठीक आहे. हे बघा कांद्याच्या गोण्या बघा काय प्रमाणात लावल्या. तर अशा प्रकारे आहे. हे बघा दादांच्या इकडे पण आहे. सफेद कसं आहे? हा हम्म? तीस रुपये. हा बघा तीस रुपये आहे सफेद कांदा. आणि हा बारा बारा तेरा रुपये. हे बघा, जर लहान लहान घेत आहे ना एकदम तर बारा तेरा रुपये. बाकी आता चालू आहे तीसच्या आसपास रेट चालू आहे, तीस बत्तीसच्या आसपास कांद्यांचा रेट चालू आहे. आणि लसूण जर पाच किलो वगैरे घेत आहे तर चारशे साडेपाचशे पाचशे रुपये जसं तुम्ही घेताय. आणि batata तेरा चौदा रुपये पंधरा रुपये. आणि चांगल्यात चांगला घेताय तर सतरा रुपयापर्यंत आहे, बरोबर ना? अच्छा, आपला कोणता हे शॉप आहे का? P export. बघा आता ना मी मार्केटच्या बाहेर आलो आहे आणि जर मार्केटचं हे बघाल ना तर केवढा मोठं मार्केट आहे बघा. आणि गाड्या बघा काय प्रकारे लागल्या. तर एवढा कांदा पूर्ण मुंबईत आहे ना इकडून पुरवला जातो. ते बघा काय प्रकारे ट्रक वगैरे काय लोड होऊन येतात. तर हे बघाल तर हे बघा पूर्ण ट्रक्स वगैरे आहेत ना, एवढं भरून माल येतोय. तर दोन विंग आता आपण फिरलेलो आहे, जी एचमध्ये गेलेलो आणि रेट ऑलमोस्ट बघाल तर तोच चालू आहे, बत्तीस पस्तीसचा रेट चालू आहे त्याच्या आसपास. तर बाकी जसं याल ना आता पहिल्यापेक्षा तर शंभरला टच झालेला कांदा, तर त्यापेक्षा आता खूपच कमी झालं आहे. तर दुपारी वगैरे याल तर इकडे दुपारचा त्यांचा लंच टाईम आहे, तर लंच टाईममध्ये सहसा काही तुम्ही खरेदी करू शकत नाही. त्यामधून ना लसूणचं जे सेक्शन आहे ना, लसूण सेक्शनमध्ये आलो आहे मी. तर हे बघा इकडे आता सगळं बघाल ना तर पूर्ण हे लसूणचं सेक्शन आहे. तर हे असं आहे. तर हे फक्त फक्त लसूण म्हणून आहे. तर सी आहे म्हणजे सी विंगमध्ये आहे वाटतं, सी विंग आहे. तर हे सी विंगमध्ये आहे, लसूणचं पूर्ण सेक्शन आहे ना सी विंगमध्ये आहे. तर एकाकडे कोणाला तरी आपण थोडासा रेट विचारूया, जर सांगत असतील तर कसं काय असेल बघूया. हे बघा अशा प्रकारे. तर इथे विचारूया समोर. हे बघा कसं असेल? पासष्ट. पासष्टने आहे. गोणी किती किलोची असेल?
पन्नास
मिनिमम पन्नास घ्यावं लागेल की पाच पाचच्या अशा भेटतील?
पन्नास पन्नास ते ऐंशी रुपये.
कितीने पडेल? हे बघा ऐंशी रुपये. मोठा आहे हा, हा जरा कप छोटा होता. पासष्ट रुपयाचा आहे बघा, हा छोटा आहे, हा जरा मोठा आहे.
H B Sunday. काय आपला गाला number?
Sixty nine
sixty nine. हे सी सेक्शन आहे ना, फक्त लसूणच असेल का?
सी फक्त
अजून कोणता हे असेल का लसूणचा?
तिकडं पाठीमागे कांदा.
kanda batata lasun आहे. तर हे बघा, हे फक्त सी सेक्शन आहे ना, पूर्ण लसणाचं आहे. तर कसं आहे लसूण या आठवड्यात जास्त आहे कमी आहे गेल्या आठवड्यापेक्षा?
अजून कमी होणार बाजार,
अजून पण कमी होईल ह्याच्यापेक्षा, म्हणजे पन्नास रुपये किलोने येणार लसूण.
पन्नास रुपये किलोवर.
तर बघा, स्वतः जे विकतायत ते सांगतायत लसूण ह्याच्यापेक्षा पण कमी होईल, पन्नास रुपयापर्यंत येईल. म्हणजे त्यांना अंदाज असतो की केवढी आवक होणार आहे, तर त्या हिशोबाने ते सांगतायत की लसूण अजून पण कमी होईल. तर गेल्या ह्याच्यापेक्षा पण आता कमी आहे आणि अजून पण कमी होईल याची शाश्वती देतात ते. तर हे अशा प्रकारे. तर तुमच्याकडे यायचं असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि गाळ्याचं नाव?
रिटेलमध्ये नाही देत, होलसेलमध्येच जातो.
होलसेलमध्येच, होलसेलसाठीच मध्ये, होलसेलसाठी सिक्स्टी नाईन.
होलसेलमध्ये सिक्स्टी नाईनला, सी Sixty nine.
तर मित्रांनो अजून एक पुन्हा एकदा सांगतोय की इकडे जर घ्यायचं आहे ना पूर्ण ए पी एस सीमध्ये तर होलसेलमध्येच घ्या घ्यावं लागतं तुम्हाला, गोणीवरच घ्यावं लागतं. पन्नास पंचावन्न किलोच्या गोण्या येतात. मग तुम्ही कांदा घ्या, batata घ्या, लसूण घ्या, काही घ्यायचं असेल ना तुम्हाला तर होलसेलमध्येच घ्यायचं आहे तर ते तुम्ही इकडे घेऊ शकता. रिटेलमध्ये इकडे ते लोक छोटं मोठं जे किलो दोन किलो आहे ना त्याच्यावर बिझनेस करत नाही ते लोक. अशा प्रकारे. Thank you दादा. तर ह्याचं कसं आहे, हे पण तसंच असेल का?
Same same.
अं, रविवार बंद वगैरे तसंच? रविवार बंद.
रविवारचं बंद, बाकीचं टायमिंग आठ ते पाच.
आणि टायमिंग काय असेल? आठ ते पाच, त्याच्यानंतर नाही. आणि बाकी हॉलिडेज वगैरे असेल तर पब्लिक हॉलिडे वगैरे तर बंद असतं.
काय नाही का शिवजयंती वगैरे असं बंद असतं.
ओके. तर मित्रांनो बाकी हॉलिडे वगैरे नाही, शिवजयंती, आता शिवजयंती येतेच आहे तर शिवजयंती वगैरे बंद असेल, बाकी पब्लिक हॉलिडे वगैरे चालू असतं आणि रविवारी बंद असतं. Thanks, thank you. हो, आता ह्यांच्या आग्रहा खातीर यांचं नाव बताओ, आपका नाम
आदमी को यहाँ यहाँ बताना बोले, मैं बोला मामू
अपना नाम है कुरैशी,
और आपका शॉप?
जान चल मामू जान तो मेरे को ऐसे उंगली कराया
शॉप अपना तुर्बा में।
तुर्बा में है, तो आप इधर लेने को आए?
हाँ, माल लेने के लिए आया।
अच्छा मतलब तो कैसे आते हो, daily Sunday to Sunday आते?
daily daily डेली डेली दो गोनी बिकता है अपना,
है मामू जान, दुआ दो मामू जान,
दो नहीं क्या?
दो तीन गोनी
अच्छा, तो क्या कितने तक माल लेके जाते हो आप?
माल। अभी तो भाव उतर गया साठ सत्तर से
अच्छा, साठ सत्तर रुपए से किलो से लेके जाते हो.
किलो से ले जाते हैं, वहाँ बेचते हैं एक सौ चालीस रुपये, एक सौ तीस जैसा है.
अच्छा, गए हफ्ते तक क्या भाव चल रहा था?
गए हफ्ते तो अपना डेढ़ सौ तक चालू था.
सौ चालू था, तो अभी कम हो गया. तो आपको क्या लग रहा है और भी ज़्यादा कम होएगा कि कैसे क्या रहेगा?
हाँ, अभी कम होएगा, कम होएगा,
होएगा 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 और और कम होएगा होएगा होएगा।
हाँ, कम होएगा.
और और कम होएगा.
पब्लिक के लिए तो और कम होना चाहिए भाई. तुम ऐसा सोचो कि तुम खुद लेने के लिए आ रहे हैं तो तुम्हारे लिए अस्सी सत्तर रुपये बिक जाएगा.
अच्छा, ओके. तो ऐसा
अब कोई दिन में तो फुकट भाव देंगे ये लोग.
हाँ जाओ, हाँ देंगे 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 देंगे, आवक बढ़ेंगे.
ठीक है. तो बाकी कैसा कितना मतलब अपना खुद का टेम्पो लेके आते हो कि कैसा ट्रांसपोर्टेशन कैसा?
खुद का गाड़ी है अपना, खुद का गाड़ी है, खुद का गाड़ी है.
खुद का गाड़ी लेके खुद का रहना. तो बहुत बहुत शुक्रिया भाई. तर अशा प्रकारे जे आहेत ना बाहेरून पण येऊन घेऊन जातात, तर त्यांनी थोडीफार माहिती आपल्याला दिली आहे की भाव अजून पण कमी होणार आहे. तर प्रत्येकजण तेच बोलतोय की आता पण भाव कमी होणार आहे. तर हे अशा प्रकारे आहे लसूण होतं हे अशा प्रकारे. आता हे बघा, हा, बारीक लसूण पण आहे, हा जरा बारीक आहे. हा, काय रेट आहे? चाळीस रुपये. हे बघा, हा बारीक आहे जरा छोटा आहे, चाळीसने. आणि मोठा बघाल तर हा मो-, आणि मोठा हा बघा मोठं आहे, तर हे ऐंशी रुपये. तर अशा प्रकारे आहे. तर ट्रेडर बघाल तर Sainath traders C sixty six. तर हे अशा प्रकारे आजचं ए पी एम सीचं मार्केट होतं. तर अशा प्रकारे मी पूर्ण माहिती देण्याचा ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तर कांदा, batata, lasun आपण बघितलं आहे. तर लसूण त्यातल्या त्यात म्हणतात की आता कमी होणार आहेत रेट अजून. तर बघूया कसं काय आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.